घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला कुपवाड पोलिसांनी केलं जेरबंद, 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडी करणारा सराईत चोरटा आकाश सतीश कवठेकर याला कुपवाड पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने मंगळवारी दुपारी पकडण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी त्याच्याकडून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून चोरीतील 1,54,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. संशयित आरोपी आकाश सतीश कवठेकर, वय वर्ष 27, राहणार सूतगिरणीजवळ, उमेदनगर, कुपवाड याला अटक केली आहे. आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिलेली माहिती अशी की कुपवाड पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे हवालदार गजानन जाधव, संदीप पाटील यांच्या गोपनीय खबऱ्याकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी आकाश कवठेकर हा चोरीचं सोनं विकण्याकरिता जाणार आहे. त्यानुसार कुपवाड पोलिसांच्या DB पथकातील कर्मचाऱ्यांनी सूतगिरणी चौकात सापळा रचून ते थांबले होते. दरम्यान कुपवाड पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आकाश कवठेकर हा यामाहा R15 ही गाडी घेऊन संशयास्पदरित्या जाताना दिसला. पोलिसांनी त्याला अडवून अधिक चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्याचा संशय आल्याने त्यास थांबवून ठेवून सदर ठिकाणी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळील सोन्याचे जिन्नस, वेडण, अंगठ्या असल्याचं दिसून आलं. त्यास पोलिसांनी पकडून कुपवाड पोलीस ठाण्यात ते घेऊन गेले. अधिक चौकशी करीत सदरची चोरी कुपवाडमधील अनिता युवराज शिंदे, राहणार सूतगिरणीजवळ, उमेदनगर, कुपवाड यांच्या घरातून चोरल्याची कबुली कवठेकर यांनी कुपवाड पोलिसांना दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Kupwad.